कोल्हापुरात ठाकरे गटाला खिंडार पडले आहेत. माजी आमदारांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश झाला आहे. तर काय आहे ही बातमी आपण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्याने लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अलीकडेच पार पडलेल्या निवडणुकीनंतर ठाकरे गटाची गळती अजूनही सुरूच आहे. प्रत्येक आठवड्यात एक तरी पदाधिकारी आणि कार्यकर्ता शिवसेना शिंदे गटात दाखल होत आहेत. त्यामुळे शिंदेची ताकद दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आताच कोल्हापूर जिल्ह्यातील उध्दव ठाकरे गटाला माजी आमदाराने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेने शिंदे गटात प्रवेश केला आहे. यामुळे कोल्हापुरात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज हातकणंगले मतदारसंघातील ठाकरे गटातील माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर तसेच मनसेच्या हातकणंगले जिल्हा प्रमुख गजानन जाधव यांनी शिवसेने शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेना अधिक बळकट मिळणार असल्याची मते शिंदे यांनी व्यक्त केला. खासदार धैर्यशील माने, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हा प्रमुख रवींद्र माने आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी इथे उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत खासदार धैर्यशील माने हे प्रचंड मतांनी विजयी झाले होते. तर विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीने दहा पैकी दहा आमदार विजयी झाले. त्यानंतर असाच विजय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मिळावा यासाठी मिणचेकर, जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी नक्की प्रयत्न करतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.